हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, खुशियां आपकी, रंग हमारे.
devendra fadnavis आंनी सुरू केलेली विकासाची कामं महाविकास आघाडीनं बंद केली होती. ती कामं आमच्या ट्रिपल इंजिन सरकारनं पूर्ण केली. मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत विरोधकांना टोला. ajit pawar सरकारमध्ये येणं म्हणजे बूस्टर डोस, फक्त तोंडाच्या वाफा न दवडता जनतेच्या हितासाठी फील्डवरती काम करतात, मुख्यमंत्र्यांचा उद्धव ठाकरेंना टोला. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी कृषी आणि शिक्षण विभागाची घेतली बैठक. राज्यातील पेरणी, पूरग्रस्त स्थिती आणि शेतीविषयाचा घेतला आढावा. एक रुपयात पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग. आतापर्यंत एक कोटी अठ्ठावीस लाख अर्ज दाखल, तर अर्जासाठी एकतीस जुलैपर्यंतची मुदत. पुण्याच्या चासकमान धरणाच्या डाव्या कालव्यातून शेतीसाठी पाणी सोडलं. शेतकरी आनंदात, पाण्याची पूजा करून आनंद केला केला व्यक्त. पुण्यात पावसामुळे पडलेल्या खड्ड्यांचा निषेध करण्यासाठी स्वराज्य संघटनेचं आंदोलन. खड्ड्यात रांगोळी घालून फुलं वाहत होडी सोडून केला निषेध. पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरती आज दुपारी पुन्हा दोन ते चार असा दोन तासांचा ब्लॉक. कामशेत बोगद्याजवळ सैल झालेली दरड हटवणार. मुंबईकडे जाणारी वाहतूक किवळेपासून वळवणार.